नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी गवई सर आपल्या या Abhyas Kara YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर आपल्याला बऱ्याच दिवसापासून वन विभाग भरतीच्या ग्राउंडची आपल्याला प्रतीक्षा होती, तर आपण आज त्या मुद्द्यावरच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांची ग्राउंडची तारीख कधी असणार आहे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे आपल्या चॅनलवरती विद्यार्थी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व प्रश्नांचा चांगला सराव करण्यासाठी चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. साईडला जी दिलेली बेल आयकनची घंटी आहे त्याला प्रेस करून ऑल करा, म्हणजे आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर विद्यार्थी मित्र, हे आपण न्यूजपेपरमधली बातमी आहे, तर हे तुम्हाला पूर्ण प्रूफसहित सांगणार आहे तुम्हाला मी व्यवस्थित. तर बघा, 1256 वनरक्षकांची काय तर होणार होती भरती. तर आपण ते फॉर्म कधी भरला काय आहे ते आपण नंतर ते काही बघू नये, आपण फक्त आपण याच्याकडेच लक्ष देऊ की ग्राउंडची तारीख आपल्याला कधी मिळेल व ग्राउंड कोणत्या कालावधी दरम्यान होणार आहे याच्याकडे आपण सर्वात जास्त लक्ष देऊ. तर बघा, एकतर ज्या विद्यार्थ्यांना 45% जास्त मार्क्स मिळाले असतील तर त्या विद्यार्थ्यांना काय तर ते ग्राउंडसाठी पात्र असतील. लक्षात असू द्या, किती तर 45%. ज्या विद्यार्थ्यांना 45% मार्क मिळाले असतील म्हणजेच किती तर 54% जर 120 पैकी 54 मार्क जर मिळाले असतील त्या विद्यार्थ्यांना, ते विद्यार्थी काय तर ग्राउंडसाठी काय तर हे पात्र असतील, हे लक्षात असू द्या. आणि लवकरात लवकर ग्राउंडची प्रॅक्टिस सुरुवात करा विद्यार्थी मित्रो, ग्राउंडसुद्धा लवकरच होणार आहे आणि त्यासोबतच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा होणार आहे. लक्षात असू द्या, 17 जानेवारीपासून ही काय तर प्रक्रिया सुरू होणार आहे. किती तर 17 जानेवारीपासून, लक्षात असू द्या, ही या 17 जानेवारीपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. उमेदवार संख्येनुसार 15 दिवस ते 44 दिवस या काळात ही प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. म्हणजेच तुमची 17 जानेवारीपासून ग्राउंड होण्याची शक्यता आहे. तर लवकरात लवकर तुम्ही चांगली प्रॅक्टिस करत चला. ग्राउंडसोबतच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा होणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचं एक हायलिस्ट लागणार आहे, ज्याला जास्त मार्क असतील त्याच्यानुसार एक शेवटी निवड यादी लागणार आहे. लक्षात असू द्या. आपल्याकडे आणखी एक दुसरा प्रूफसुद्धा आहे, तो सुद्धा तुम्हाला, आणि हा आहे दुसरा प्रूफ जे आपण आपल्याला मेलवरती त्यांनी सूचना दिली. लक्षात सुद्धा, ज्या उमेदवारांना 45% जास्त गुण आहेत ठीक आहे, 45%पेक्षा गुण आहेत त्या सर्व उमेदवारांना काय तर शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणी करता बोलावल्या जाईल, लक्षात असू द्या. <clears throat> आणि ज्या विद्यार्थ्यांना 54 गुणाच्या पुढे गुण असणाऱ्या सर्व उमेदवारही काय तर शारीरिक चाचणीसाठी पात्र असतील आणि कागदपत्रसुद्धा तपासणी होणार आहे त्याच दिवशी, तर हे सुद्धा लक्षात असू द्या. वनरक्षक पदाचे लेखी परीक्षेची मेरिट लिस्ट येत्या 2-3 दिवसात वन विभागाचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाणार आहे. आणि त्यानंतर काय होणार आहे तर त्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक ऋतुनिहाय वन विभागाचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध येणार असून शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणी एकाच दिवशी घेतल्या जाणार आहे. हा आला होता त्यांचा मेल, तर लक्षात असू द्या. अशा प्रकारे तुमची ग्राउंडची प्रक्रिया सुरू होणार आहे. तर जे जे विद्यार्थी वन विभागच्या ग्राउंडची तयारी चालू केली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर तयारी चालू ठेवा. आणि अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. साईटला जी दिलेली बेल आयकनची घंटी आहे त्याला प्रेस करून ऑल करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढची काही नवीन माहिती घेऊन.